आज मिरची कुटायला जायचं आहे, त्यासाठी सर्व मसाला तयार करून ठेवले इथं.
ಇಲ್ಲೇ ಅದ ನೋಡಿ ಚಾಕುಗಳು.
इथं कांदा कापून ठेवले 5 किलो. इथं लसूण आहे 1 किलो, 1 किलो अद्रक आहे कापून ठेवले आणि धना आहे इथं 1.5 किलो, 1.5 किलो सुकं खोबरं कट करून ठेवले. इथं तीळ आहे, मोहरी आहे, जिरा आहे, तमालपत्र आहे, परत इथं मसाले सर्व आहे. आता आई भाजायला घेणार आहे. इकडं तेलसुद्धा पण भरून घेतले आईनं भाजायला. मिरची आहेत 8 किलो. मिरची आता वाळून घेतले 2-3 दिवस. आई आता सर्वप्रथम धनं भाजायला घेतले. सर्व मसाला भाजून गार व्हायला वेळ लागते, त्यामुळं आईनं आता लवकरच भाजायला घेतले मसाला सगळं. मसाला सगळं भाजून झालं, गार झालं की मग चटणी कुटायला जायचं आहे. ना तरी वाढले.
ಬೇಡ ಹಾಂ ಮಸಾಲ.
दरवर्षी जानेवारी महिन्यात आम्हाला 8 किलो मिरची लागतात चटणी कुटायला. जानेवारी महिन्यात आई चटणी करायला घेते. आईचं चालू आहे आता खोबरं भाजायचं आणि तिकडे छोट्या कढईमध्ये दालचिनी आता कढईमध्ये घातले भाजायला आहे. इकडे आता धना आणि तमालपत्र भाजून घेतले. इथं सर्व मसाला आता काढून ठेवले.
ಜೀರೆ ಮತ್ತು ಸಾಜೀರೆ ನೋಡಿ ನಾಳೆ ಹಾಳುಗಳ ಉಸಕ್ಕೆ ಉಸಕ್ಕೆ ನೋಡಿ.
देऊ का ताट देऊ?
मोठ्या कढईमध्ये कांदा घातले आता. इकडं सहा जिरे घातले आहे ना बारक्या कढईमध्ये. इथं अद्रक आता भाजून झाले. गरम मसाला पण अर्धा झाले भाजून. इकडं बायको आता लसूण मिक्सरला बारीक करायला आहे. खोबरं पण भाजून झाले. कांदा भाजायला चालू आहे. इकडं मेथी दाणा भाजायला चालू आहे, आई भाजायला आल्या. बायको इकडं कांदा भाजायला आले. इथं कांदा थोडं भाजून ठेवले, अजून थोडं भाजायचं आहे.
आता ಕಟ್ಟ
इकडं थोडं राहिले अजून मसाला, हिंग आणि खसखस राहिले. इकडं मसाला आईनं भाजून बुट्टीमध्ये तयार ठेवले.
झालं, मेथीचं दाणं भाजून आता हिंग भाजायचं. ಮೆಥಿ ಸಣ್ಣ ಮುರಿದು ಹಾಕಿ ದಿನ ಮನ್ಯಾಗ ಮುರಿದು ಕೊಡ್ತದೆ ಹಂಗೆ ಅಂತ ಸಣ್ಣ ಇದ್ರಾಗ ಸೈಡ್ ಹಾಕು.
साईडला मार, साईडला साईडला चिकटले बघ.
ಒಂದು ಕೊಬ್ಬರಿ ಹಾಕು ಅಂದ್ರೆ ಕೊಬ್ಬರಿ ಹೆಂಗೆ ಹಾಕ್ತಾರೆ ಹಂಗೆ ಹಂಗೆ ಬರ್ತದೆ. ಒಂದೇ ಸೈಡ್ ಮಾಡೋದು.
हां, सगळं मध्ये घे साईडचं.
ಕೊಬ್ಬರಿ ಅಡ ಉದ್ದು ಬೇಯಿಸೋದಿಲ್ಲ, ಅಡ ಬೇಯಿಸೋದಿಲ್ಲ.
ಶೇಂಗಾ ಚಟ್ನಿ.
ಶೇಂಗಾ ಚಟ್ನಿ ಮತ್ತು
आले ನಮ್ ಕಡೆ.
ಹುರ್ಕೊಲೆ ಚಟ್ನಿ ಮಾಡ್ತಾರೆ.
ಈ ತರ ಮೂಲ್ಯಾಗ ಹಾಕ್ಲೇನ ಶೇಂಗಾ ಚಟ್ನಿ.
मिरच्याचं आता जायचं रेडी झाले. मसाला सगळा गरम करून पिशवीत भरले. मिरच्या पण वाळून इथं तयार आहेत. आणि इथं आईनं बरण्या बी धुवून ठेवल्या. चला जाऊया आता. चटणी कांडपशी आलो आता आम्ही आणि चटणी कुटायचं चालू आहे. इकडं दुसऱ्यांचं चटणी तयार आहे आणि आता आमचं चटणी कांडपला घातल्यात कुटायला. इथं मसाला त्यांनी काढून दिले. मिरची इथं थोडं घातल्या आहेत. चालू आहे आता मिरची कुटायचं. चटणी कुटायचं चालू आहे. मंडळी बसले तिथं.
नंबर आता आमचाच आला आहे चटणी कुटायचा, सुरुवात झाली आहे. मिरची कांडप चालू आहे आता आणि आमचाच मिरच्या घातल्यात कुटायला. थोडं इथं पहिला घातलं होतं ते आता पावडर करून ठेवले मिरचीचं. आणि आता दोन्हीकडं आमच्या मिरच्या घातल्यात. मसाला पण सगळा घातला आहे. थोडंसं मसाला आहे इथं शिल्लक. हे वहिनी मिरच्या छान कांडप करतात. दरवर्षी आम्ही इथंच येतो मिरची कुटायला. गावाचं नाव आहे उदगाव. आम्ही आलो मिरजेतनं उदगाव गावाला मिरची कुटायला. लई वर्ष झालं आम्ही इथं मिरची कुटायला येतो आहे.
इथे एक वैशिष्ट्य आहे.
आणि एक नंबर मिरची इथं कांडप करून देतात वहिनी.
मिरचीचं वजन करतात.
तर मिरच्या वजन करतात, मसाला वगैरे काय वजन करत नाही. तुमचं किती बी मसाला असू दे, फक्त मिरची किती किलो आहे त्या हिशोबावर पैसे घेतले जाते इथं. डबल आहे बघा दोन्हीकडं. आणि लवकर मिरची कुटून होते इथं. नमस्कार मंडळी, चटणी कुटून यायला संध्याकाळ झाली. आत्ताच नुकतंच एक अर्धा तास झालं येऊन. आणि आईनं आता चटणी बरणीमध्ये व्यवस्थित भरून ठेवले, पॅक करून ठेवले. लागेल तेवढं चटणी आईनं एक 4-5 किलो वर ठेवले. आता वर्षभराचं टेन्शन गेलं चटणीचं. वर्षभर आता काय बघायला लागत नाही चटणीला. चटणीचं एक लयच मोठं टेन्शन असतं आहे. मिरच्या आणून, मसाला आणून, सगळं नीट करून चटणी कुटायचं म्हणजे 2-4 दिवस लागतातच लेडीज लोकांना. चटणीचा प्रश्न मिटला आता. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसं वाटला ते लाईक करून सांगा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.